नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपाचे माजी नगरसेवक तथा माजी नवी मुंबई मनपा स्थायी समिती सदस्य दिपक पवार यांचा वाढदिवस सीवूड येथे त्यांच्या प्रभागात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सीवूड सेक्टर पन्नास येथील ईव्ही होम सोसायटी लगत पटांगणावर आयोजित करण्यात आलेल्या दिपक पवार यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे, भाजपा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, शिवसेना उपनेते विजय चौगुले, भाजपाचे निलेश म्हात्रे, माजी नगरसेवक सोमनाथ वासकर, ज्ञानेश्वर सुतार, स्वप्ना गावडे, कुणाल महाडिक, विनायक गिरी यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील जनतेनं त्यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या उपस्थितीत दिपक पवार यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला.
आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे नवीन वर्षाचं. दिपक पवारांच्या आयुष्यात आलेलं हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि खूप खूप यशस्वीतेचं जावो. अनेक मान्यवर या रंगमंचावरती उपस्थित आहेत. नगरसेवक ज्ञानेश्वरजी सुतार, नगरसेवक काशीनाथजी पवार साहेब, जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेशजी पाटील साहेब, माजी नगरसेविका आमच्या सपनाताई गावडे आणि दस्तूर खुद्द नवी मुंबई बेलापूर मतदारसंघाच्या विद्यमान हॅट्रिक आमदार मंदाताई म्हात्रे.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pawar sir, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, ये हजारों साल, ये हमारे है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Deepak Pawar Saheb, happy birthday to you. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepak Pawar Saheb, happy birthday to you.
क्या बात है, एकदा
जोर से गाओ एक बार,
एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाला पाहिजे. Come on.
सगळे उभे राहा दीपकसाठी, दीपकसाठी सगळ्यांनी बोला. क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका.
नहीं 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 नहीं
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday
Pawar Saheb.
Happy birthday to you.
क्या बात. दीपक पवार साहेबांसाठी ताईने गाणं म्हटलंय. क्या बात.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आज जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sahib, happy birthday to you. La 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 la. आणि हा संपूर्ण बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है जिससे ये नजर रुक जाए, बेमिसाल वो कहलाए, आज जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Saheb, happy Happy birthday to dear Saheb, happy birthday to you.
आज नगरसेवक दिपक पवार या विभागातून गेल्या अनेक वेळा निवडून आलेला आहे आणि समाजामध्ये जो सामाजिक काम करतो, सांस्कृतिक, आज तुम्ही त्याचा जनप्रवाह बघितला, त्याच्या वाढदिवसाला कित्येक लोक त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. वेगवेगळे विषय घेऊन विकास कामासाठी तो नेहमीच माझ्याकडे येत असतो आणि आज त्याचा पंचेचाळीसावा वाढदिवस आहे. आम्ही सर्वजण, जिल्हा अध्यक्ष असेल, सर्व आजी माजी नगरसेवक असतील आणि एवढी मोठी जनता असेल सर्व जाती धर्माची, ती त्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे. आणि आता लवकरच महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे मी पण माझा आशीर्वाद दिपक पवारला दिलेला आहे की पुढे, आणि पब्लिकला पण मी आज आव्हान केलंय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिपक पवार हा पुन्हा आपला लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या सेवेसाठी परत तुम्ही एकदा त्याला निवडून द्या, असं मी आज त्यांना आव्हान केलंय. त्याला शतायुष्य लाभो अशीच मी देवाकडे आणि देवीकडे प्रार्थना करते.
ह्या निमित्ताने एवढंच सांगेन की भारतीय जनता पार्टीच्या एका आमच्या ग्रुपमधला भारतीय जनता पार्टीचा एकमेव आमचा नगरसेवक असा आहे, तो प्रामाणिकपणे आमच्या बरोबर आहे आणि कायम बरोबर राहतील अशा पद्धतीचं आश्वासन सुरुवातीच्या दिवसापासून दिलं. त्यांचा आम्हाला खरं अभिमान वाटतो. चांगल्या प्रकारे सेक्टर पन्नास आपला बेलापूरचा काही भाग आणि येणार आहे मिश्र अशी व लोकवस्ती आहे, हायफाय पण आहे, मिडल क्लास आहे, त्याच्या खाली पण आहे, वेगवेगळ्या त्या ठिकाणी कम्युनिटी आहेत, एकाच जाती धर्माची लोकं नाही आहेत, वेगवेगळ्या धर्माची त्या ठिकाणी लोकं आहेत. या सगळ्यांना सामावून घेणारं या ठिकाणी दिसतं जो मॉब आपण या ठिकाणी पाहतोय, हा मॉबच लक्षात येतोय की वेगवेगळ्या जाती धर्मांबरोबरचे लोकं उगीचच आपण तुम्ही या ठिकाणी अभिष्ट चिंतन करण्यासाठी आलेले नाही आहात. त्या पाठीमागं त्या ठिकाणी त्यांचे संपर्कही असतील आणि त्या संपर्कातून आपण इथं आलेला आहात. असा संपर्क दांडगा असा संपर्क ठेवणारा आमचा नगरसेवक आहे, आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. दिपक पवार साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि हे माझा वॉर्ड आहे आणि वॉर्डमध्येच माझा वाढदिवस साजरा व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने दीपकने आज या ठिकाणी हा वाढदिवस या ठिकाणी घेतलेला आहे. दरवर्षी आमच्या शुभेच्छा असतातच. शेवटी मित्र बोलला आणि वाढदिवस आला की यावेळेस शुभेच्छाबरोबरच पुढच्या आता मला वाटतं चार पाच महिन्यात निवडणुका पण लागतील. ते निवडणुका पण फार महत्त्वाच्या आहेत दीपकच्या दृष्टिकोनातून. म्हणून मी बोलताना सुरुवात करतानाच भावी नगरसेवक म्हणून दीपकची शुभेच्छा दिल्या आहेत. आणि मला वाटतं की दीपकने गेल्या दहा वर्षामध्ये नगरसेवक बनल्यानंतर जे काम जे जे भरीव केलेलं काम हे कोणीही विसरणार नाही आणि कोणी पुस पुसवण्याची शक्यता पण कमी आहे, कोण पुसण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाही. कारण लोकांच्या प्रत्येक याला धावत जाणारा, आपलंसं करून घेणारा असा हा दिपक पवार. मी त्याला राजकारणाबरोबर आयुष्याच्या पण शुभेच्छा देतो.
दिपक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाराणी पैठणीची या धमाल मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन प्रभागातील महिलांकरिता करण्यात आलं. यामध्ये लोकगीतं, विविध खेळ स्पर्धा तसेच लकी ड्रॉद्वारे विविध बक्षिसं आणि पैठणी जिंकण्याचा आनंद महिलांनी लुटला.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा देण्यासाठी या नगरीचे आमदार मंदाताई म्हात्रे यांची उपस्थिती इथं प्रार्थनीय राहिली. तसेच विजय चौगुले साहेब माझे बंधू त्यांची इथं उपस्थिती प्रार्थना राहिली आणि विविध पक्षाचे नगरसेवक त्यांनी मला इथे येऊन शुभेच्छा दिल्या. आणि सर्वात महत्त्वाची बाब, एवढा पाऊस पडत असताना माझ्या वार्डातील कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने महिला भगिनी, सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलं यांनी मला शुभेच्छेसाठी खूप इथं वर्षाव केला माझ्यावर. आज आपल्यासमोर दिसत असेल इथं गुच्छांचा असा ढीग लागलेला आहे. मला शुभेच्छा त्यांना मी त्यांचे मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. आणि माझा वाढदिवस हा एवढ्या हजारो लोकांमध्ये साजरा होतो ह्याचा मला खूप आनंद आहे आणि तो मी दरवर्षी तसं अशाच पद्धतीने साजरा करतो आणि लोकांच्या आशीर्वादाने असाच चांगला मी वाढदिवस साजरा करत राहणार.
खूप छान वाटतं जेव्हा एवढी लोकं आमच्यासाठी इथे येतात. आमच्या सुखदुःखात इथली सगळी लोकं दरवेळेस उपस्थित असतात. आज इतका पाऊस असतानाही एवढ्या संख्येने लोकं बाहेर पडली. महिलांना महिलांसाठी खेळ आयोजित केलेले होते, त्यात प्रत्येकीने चांगल्या प्रकारे भाग घेतला. सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला. त्यामुळे खूप छान वाटतं बघून, असं आनंदाने ऊर भरून येतो असं लोकांना बघून की आमच्यासाठी इतके लोकं आम इथे उपस्थित राहतात. दरवर्षी ते लोकं प्र येऊन आणि आशीर्वाद त्यांचे देत असतात आमच्याबरोबर, त्यांच्या शुभेच्छा कायम असतात.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.